Suraj 1 star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील आणि निवडणुकीचा धुरळा उडतोय वाडा शहरामध्ये. वाडा शहर मात्र महाराष्ट्राच्या नजरेत गजबजलंय, कारण या शहरामध्ये बघितलं आपण दिग्गज नेते आहेत, दिग्गज नेते राहत आहेत आणि निवडून आलेले आहेत. मग खासदार असतील, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष असतील, अशा अनेक गोष्टींनी वाडा मात्र चर्चेचा विषय बनलेला आहे. आपल्या समेत या ठिकाणी आहेत वाडा नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी आहेत, उमेदवार आहेत गंधे या ठिकाणी आहेत. रिमा गंधे एक क्वालिफाईड म्हणजे अतिशय सुशिक्षित, एक चांगल्या डिग्रीनं सोशल वर्क मला वाटतं तो MSW त्यांनी केलेला आहे, म्हणजेच स्पेशल सामाजिक कार्यामध्ये त्यांना एक अभ्यास आहे आणि एक अभ्यासू नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि नक्कीच त्यांचं आपण या ठिकाणी मत जाणून घेणार आहोत, जे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तुम्ही ठरवणार आहात की वाडा शहराचा नगराध्यक्ष कोण कसा असावा तुमच्या मनात आहे. तुमच्या समोर त्या ठिकाणी रिमा गंधे मॅडम आहेत. काय म्हणाल, आपल्या उमेदवारी भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. वाडेकरांचा विश्वास आतापर्यंत भारतीय जनता पार्टीवर राहिला आहे, कारण मागच्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष राहिलेला आहे, दुसऱ्या नंबरची मतं मिळाली, अवघ्या 400 मतांनी नगराध्यक्ष सीट गेली होती. <clears throat> परंतु या निवडणुकीमध्ये अशी चर्चा आहे तेव्हा शिवसेना 1 होती, आज शिवसेना 2 आहेत आणि भारतीय जनता पार्टी एक स्वाभिमानतेने मात्र निवडणूक लढते, आजही तुमचे कार्यकर्ते म्हणतायत, याबद्दल आपलं मत काय?
आताच तुम्ही म्हणालात की सर्व जनता ठरवणार आहे की नगराध्यक्षाचा उमेदवार हा कसा असावा हे ठरवणार आहे. तर कसा असावा तेव्हा समोर काय गुण येतात की तो एक तर क्वालिफाईड असावा, अनुभवी असावा, त्याला सामाजिक आवड असावी आणि या सर्वांचा मेळ माझ्याकडे ईश्वरी कृपेने आहे. कारण मी मास्टर इन सोशल वर्क हा अभ्यास केलेला आहे. मागच्या वेळेला नगरसेविका म्हणून 5 वर्ष काम केलेलं आहे आणि शिवाय सामाजिक कार्यात मला आवड असल्यामुळे स्वानंदी सोशल वेलफेअर फाउंडेशन या संस्थेतर्फे मी काम करत आहे. शिवाय वाड्यात आपली संस्कृती चांगल्या प्रकारे टिकावी याकरता मी मुक्तांगण हे मंगळागौरचा ग्रुप आहे तो सुरू केला. शिवाय आपली जी युवा पिढी आहे त्यांना एक संस्कृती त्यांच्यात रुजू व्हावी याकरता ढोल ताशा पथक सुरू केलं. त्यामार्फत सुद्धा अनेक महिला, युवा वर्ग यांनी सक्रिय सहभाग घेतला आणि तो अजूनपर्यंत आमचा पूर्णतः चालू आहे की अजून तो कसा विकसित होईल. अजून जर तुम्ही बघाल तर वाडे शहरात मला एवढे वर्ष काम केल्यामुळे काय विकास झाला आहे आणि काय बाकी आहे याचा अभ्यास माझा झालेला आहे. त्यामुळे वाड्याचा सर्वांगीण विकास कसा व्हावा यासाठी मी पूर्णतः प्रयत्नशील राहणार आहे. सर्व जनतेचा मला चांगल्या प्रकारे आशीर्वाद आत्तापर्यंत चांगलेच मिळत आहेत आणि यापुढेही मला मिळणार आहे याची मला खात्री आहेच. शिवाय जो विकास आहे. विकास म्हटल्यावर आपण नुसतंच दळणवळणाचे साधन, मूलभूत प्रश्न हे तर सर्व येतातच, पण आपला सांस्कृतिक विकासही कसा घडावा हाही एक प्रकारचा विकासच आहे. त्यामुळे सर्व जनतेचे मूलभूत प्रश्न मी सोडवून त्यांना त्यांचा जो विकास आहे तो पूर्णतः, आता मी डोंबिवली शहराचे माझं माहेर असल्यामुळे डोंबिवली शहराला एक सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे. तसंच मी माझ्या सासरी येऊन माझा वाडाही कसा सांस्कृतिक भागात पुढे येईल यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
नक्कीच रिमा गंधे आमच्या समोर जोडलेले आहेत. आपल्या विपक्ष जे उमेदवार आहेत, चौरंगी लढत जास्त करून होईल, परंतु दोन उमेदवारांमध्ये जास्त रेस होईल अशी चर्चा आहे. आमचं चॅनल वाड्याच्या प्रत्येक नगरापर्यंत पोहोचत आहे. Suraj 1star News network. तुमच्या समोर ज्या इतर तीन उमेदवार आहेत, ज्या जास्त रेसमध्ये तुम्हाला कुठल्या उमेदवार वाटतात? साधारणतः आता वाड्या शहराला भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे आणि समोरीलच उमेदवार म्हणतायत की पुन्हा एकदा वाडा हा शहराला शिवसेनेचा उमेदवार हवा आहे, पण शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, यावर आपलं मत काय?
उमेदवारी 2 असू दे किंवा 4 असू दे, मी आत्ताच म्हटलं की जनतेला काय हवं आहे ते मी देऊ शकते याचा मला पूर्णपणे कॉन्फिडन्स आहे. त्यांना काय हवं, एक उत्तम असं व्यक्तिमत्व आहे जे सर्वांगीण विकास वाड्याचा करू शकेल. त्यामुळे माझी स्पर्धा मी कधीच कोणाशी केली नाही, मी कोणाशी तुलनाही करत नाही. मी स्वतः कशी अजून पुढे जाईन आणि सर्वांना घेऊन कशी पुढे जाईन याचा माझा सतत प्रयत्न राहिलेला आहे आणि यापुढेही तसाच राहील.
अगदी या ठिकाणी मास्टर MSW का त्यांनी शिक्षण घेतलं आणि कसं केलं, कुणावरही टीका करत नाही रिमा गंधे. रिमा गंधे यांनी कुणालाही कमी लेखलेलं नाही किंवा कुणाला जास्त लेखलेलं नाही. मला वाडा शहराचं, माझ्या स्थानिक वाडा शहराच्या प्रत्येक नागरिकाच्या प्रश्नापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच त्यांनी अगदी सामाजिक कार्यामध्ये MSW म्हणजे मास्टर सोशल वर्क हा अगदी या ठिकाणी मात्र डिग्री त्यांनी घेतलेली आहे. मित्रांनो, इच्छाशक्ती जर मोठी असेल तर कार्य मोठं मिळतं आणि कार्य मोठं करण्यासाठी साथ हवी असते. या ठिकाणी रिमा गंधे साथ मागतायत.